नमस्कार मंडळी. मंडळी, महाराष्ट्रातील राजकारणात काही जरी घडामोड झाली तर एकनाथ शिंदे मात्र दिल्ली गाठल्याशिवाय थांबत नाहीत आणि अमित शहा यांची त्यांनी भेट घेतली आणि त्यांचं रडगाणं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणतात की एकनाथ शिंदे हे बाबा मला मारलं आणि काहीतरी समजावून सांगा अशी प्रतिक्रिया देत एकनाथ शिंदे यांना टार्गेट करतात. मग स्वराज्य संघटनेच्या जे काही निवडणुकी होतील त्या संदर्भात एकनाथ शिंदे यांनी अमित शहाची काही चर्चा केली का, त्याची त्यामध्ये काय उत्तर मिळालं आणि कशा पद्धतीने ही चर्चा असू शकते या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, एकनाथ शिंदे कधीही नाराज जर झाले तर एकनाथ शिंदे हे त्यांच्या गावाकडे जातात, दरेगावकडे त्यांच्या गावाकडे ते गेल्यानंतर त्या ठिकाणी शेती वगैरे करतात आणि मी नाराज नाही असं प्रत्येक वेळेस समजावून सांगतात. परंतु मीडिया हा थांबत नाही. मीडिया प्रत्येक वेळेस काही ना कधी जे काही घडलं त्याची इत्थंभूत माहिती काढते आणि एकनाथ शिंदे परत अमित शहा यांना भेटायला गेले. दिल्लीत जवळपास 50 ते 60 मिनिटं त्यांची चर्चा झाली आणि एकनाथ शिंदे यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली. मी तर भेटायला गेलो होतो, जे काही बिहारची निवडणूक झालेली आहे त्या ठिकाणी भाजपला जे काही स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे अशा त्यांच्या प्रतिक्रिया आल्या होत्या. खरं तर बिहारचा आणि या महाराष्ट्रातील जे काही राजकारणाचा फारसा काही संबंध नाही, कारण तर त्या ठिकाणी भाजप हे इतर पक्षासोबत युती करत होतं आणि त्या ठिकाणी स्पष्ट बहुमत ते भाजपला मिळालेले. तर अभिनंदन करायचं जर झालं तर मग फोनवरती होऊ शकते किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा होऊ शकते. परंतु या दिल्लीच्या राजकारणात किंवा अशा महाराष्ट्रातील राजकारणात मोठ्या घडामोडी होताना दिसत आहेत. एकीकडे अजितदादा पवार त्यांचे जे काही पुत्र आहेत त्यांचा मोठा घोटाळा पडलेला आहे बाहेर आणि कुठेतरी भाजप हा जो काही इतर सोबत आलेले पक्ष आहेत तो संपवण्याचा प्रयत्न करत आहे अशा सुद्धा प्रतिक्रिया आहेत. मग अजितदादा पवार यांचा पक्ष असेल ते देखील कुठेतरी संपवण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्याचबरोबर जे काही स्वराज्य संघटनेच्या निवडणुका होणार आहेत त्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी कुरघोडी चालू आहे. मग भाजपला कुठे जागा द्यायच्या, त्याचबरोबर भाजपने म्हणजे मुख्यमंत्री फडणवीस यांनी नेमक्या एकनाथ शिंदे याला कुठे जागा द्यायच्या आहेत, अजितदादा पवार यांना कुठे जागा द्यायच्या आहेत, किती जागा निवडून आल्या पाहिजेत, कोणत्या जागेवरती युती होणार आहे, कोणत्या जागेवरती स्वबळावरती नारा दिला जाणार आहे, स्वबळावरती लढल्या जाणार आहे, अशा अनेक प्रश्न आहेत. आणि एकनाथ शिंदे हे रडत असतात. रडत का असतो म्हणतात की ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणतात की बाबा मला मारलं, मला ज्या लोकांनी मारलं त्यांना काहीतरी समजून सांगा, अशी तिखट प्रतिक्रिया बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेले. तर एकनाथ शिंदे हे ज्यावेळेस काही या दिल्लीत घडते किंवा महाराष्ट्रात घडते किंवा महाराष्ट्रात काही राजकारणात घडते त्यावेळेस निश्चितच एकनाथ शिंदे हे त्यांच्या गावाकडे जातात किंवा ते नाराज आहेत असे कुठेतरी दाखवण्याचा प्रयत्न करतात, समजावून सांगण्याचा प्रयत्न झालेला असतो आणि त्यानंतर प्रत्येक वेळेस दिल्लीची भेट घेतात. आज जवळपास 50 ते 60 मिनिटं त्यांची चर्चा झाली आणि त्या चर्चेत एकनाथ शिंदे हे नेमकं काय घडत आहे, या महाराष्ट्रात काय घडत आहे, फडणवीस साहेब नेमकी काय चाल खेळत आहे असं सगळं काही सांगून टाकतात. सूत्रांच्या माहिती मिळाल्यानुसार जे काही एकनाथ शिंदे त्यांची समजूत काढण्यात आलेली आहे. खरं तर तुम्ही एका पक्षाचे प्रमुख आहात असं सुद्धा अमित शहा यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला आम्ही डावलणार नाही, तुम्ही निश्चितच या जे काही भाजपचा पक्ष असेल त्याच्यासोबत राहा आणि जे काही फडणवीस साहेब असतील त्यांना आम्ही सांगू आणि जे काही पुढचे सूत्र असतील ते कशा पद्धतीने लढवण्यात येतील, स्वराज्य संघटनेच्या निवडणुका कशा लढवण्यात येतील, त्या ठिकाणी जागा कशा वाटप केल्या जातील असे काही प्रश्न सांगितलेले असावे, असे काही उत्तर एकनाथ शिंदे यांना मिळालेले असावे असं तरी सध्याच्या परिस्थितीला सूत्राच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीप्रमाणे समजत आहे. नेमका आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.